हिंगोली विधानसभेवर गेल्या अ, दहा वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी अनेक गावामध्ये विकास केलेला आहे आणि याच विकास कामाचा आपण आढावा घेण्यासाठी आज सेनगाव तालुक्यातील अ, कुटे शिवनी या गावामध्ये आलेलो आहोत. का माझ्यासोबत काही गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत अ, विचारून घेऊया. अ, आमदार साहेब यांनी आपल्या गावासाठी कोणकोणती विकास कामं दिलेली?
सडक दिली, ते मंदिराला जे हे सभामंडप दिला.
हां. बर बरं, येणाऱ्या विधानसभेसाठी आमदार साहेब इच्छुक आहेत, आपल्या गावातून त्याला कसा प्रतिसाद राहील?
बरंच राहील.
राहील का?
हो.
माझ्यासोबत आणखी बोलण्यासाठी अ, नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, आमदार साहेबाच्या कार्यकाळामध्ये विकास होत आहे का?
हो, होत आहे. आमच्या गावाला रोडचं काम दिलं आहे, सभामंडपाचं काम दिलेलं आहे.
हं. बरं, काय आणखी अ, गाव लेवलच्या अपेक्षित काही का- विकास कामासाठी काही अपेक्षा आहेत का आमदार साहेबाकडून?
नाही, आता काय न मागता त्यांनी दिलेलं आहे आम्हाला. रोडचं रोड न मागता दिलेला आहे, म्हणून सभामंडपासाठी गेलतो आम्ही.
बरं. बरं. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, आपल्या गावामध्ये दहा वर्षाआधी काही विकास झालेला होता का?
आधी काय तेवढा तसं काही नव्हतं, असं मंदिर गिंदिर काय दिलेलं नव्हतं आणि रोडं गिडं होत होते पहिले बी.
बर. बर.
आणि आमदार साहेबाच्या आता हे मस्त हे मंदिराचं काम चांगलं झालं, गावाच्या शांत झाली, रोडसाठी शांतता झाली.
बर. बरं, काय अपेक्षा आहेत का आमदार साहेबाकडून की बाबा पुढच्या अ, विधानसभेसाठी काही विकास काम व्हावं गावासाठी?
तर अपेक्षा असतातच ना, ते आता चालूच राहतात पुढं पुढं. देव काही मग मागत वाटते गावाले, काहीतरी मागत असतात.
बर. बर.
अपेक्षा ते देण्यासारखी आहे ते बी असतात थोडं.
बर. बरं, अ, येणाऱ्या विधानसभेसाठी ते इच्छुक आहेत का? आपल्या गावामधून कसा प्रतिसाद राहील त्यांना?
ते चांगला राहील वाटायला.